मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरती होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम प्रेक्षकांमध्ये खूपच आवडीचा कार्यक्रम म्हणून ओळखला जातो. परंतु नुकताच हा कार्यक्रम वादात अडकला असल्याचं समजलेलं आहे, कारण कार्यक्रमामध्ये अभिनेत्रींचे जोरदार भांडण झालं असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमामध्ये नायिका वर्सेस खलनायिका असा खेळ रंगलेला. यामध्ये समृद्धी केळकर हिला पैशांनी भरलेलं भांडं हे घेऊन यायचं असतं, परंतु समृद्धी केळकर हे भांडं अगोदरच पाहते. त्यामुळे अपूर्वा तसेच सर्व खलनायिका ती चिटिंग करते असं म्हणायला लागले. तसेच समृद्धीची बाजू घेत सर्व नायिका तिने चिटिंग केलेली नाही असं म्हणताना दिसत आहेत. यामध्ये नायिका व खलनायिका यांच्यामध्ये वाद झाल्याचं दिसते, परंतु पुढे रुपाली भोसले ही मुक्ताला तू नवीन आली आहेस का असा प्रश्न विचारते. यावरती सिद्धार्थ जाधव हा चॅनलच्या माणसांना बोलवतो. तेव्हा चॅनलची माणसं येऊन म्हणतात की आपण पुन्हा एकदा फुटेज चेक करू, पण तेवढ्यात ठरलं तर मग मालिकेतली खलनायिका म्हणते की रिझल्ट त्यांच्या बाजूने लागणार असेल तर आम्ही आधीच क्विट करू. त्यामुळे सिद्धार्थ जाधवचा होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम आता चर्चेचा विषय बनलेला आहे. परंतु काही प्रेक्षक म्हणतात की हे सर्व स्क्रिप्टेड आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.